न्यूयॉर्क येथील युनेस्कोने घेतलेल्या 12 किल्ल्यापैकी रायगड हा किल्ला आहे. या रायगडाचे जुने नाव रायरी होते. गडाचा विस्तार प्रचंड असून समुद्रसपाटीपासून किल्ल्याची उंची 2900 फूट आहे. गडाला सुमारे 1435 पायऱ्या आहेत. गडाच्या पश्चिमेला हिरकणीचा बुरुज, उत्तरेकडे टकमक टोक, श्री शिरकाई मंदिर आणि मध्यभागी महाराजांचा पुतळा आहे. या गडाला विविध 15 नावांनी संबोधले गेले आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी 16व्या शतकात आपल्या राज्याची राजधानी म्हणून या किल्ल्याला बनवलेले होते. याच किल्ल्यावर महाराजांचा राज्याभिषेक सोहळा पार पडला होता. हा किल्ला छत्रपती शिवाजी महाराजांच्या पराक्रमाचे आणि मराठा साम्राज्याचे समृद्ध इतिहासाचे प्रतीक आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पराक्रमाला उजाळा देण्यासाठी महाराष्ट्रातील प्रत्येक माणसाने हा किल्ला पाहिला पाहिजे. आपल्या जीवनाचे सार्थक व्हावे असे ज्याला वाटते त्याने हा किल्ला एकदा तरी पाहणे गरजेचे आहे. या किल्ल्यावर पर्यटकांसाठी रोपवेची सोय केली आहे. येथे अनेक ऐतिहासिक वास्तू आणि निसर्गरम्य ठिकाणे आहेत. नैराश्य व उदास झालेल्या मनाला प्रेरणा देणारा हा किल्ला आहे. रनफास्ट न्यूज चॅनलसाठी दादाराम साळुंके, कराड.